नमस्कार. तरुणाला महिन्याला 1.5 लाख पगार असूनही जगता येईना मनासारखे. आयुष्यात फक्त पैसाच सर्व काही नाही, तर समाधानही तितकंच महत्त्वाचं आहे. तरुणाने मांडली व्यथा. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आयुष्यात फक्त पैसा आला म्हणजे सर्व काही आलं असं कधीच नसतं. पैशाने माणूस फक्त जगू शकतो, पण समाधानाने जगण्यासाठी माणसाकडे अपेक्षांचं ओझं कमीच असायला हवं. एका 26 वर्षीय तरुणाने त्याचे वैयक्तिक आयुष्य, पगार आणि नोकरीतील चांगले वाईट अनुभव रेडिट या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या पोस्टमध्ये तरुणाने सांगितलं आहे की काही नोकऱ्या बदलल्यानंतर त्याचा पगार 40,000वरून 1,30,000वर पोहोचला. कागदावरती त्याचे उत्पन्न तिप्पट झाले असले तरी कर्ज आणि आर्थिक जबाबदाऱ्यांमुळे तो अजूनही एका वेगळ्याच चक्रात अडकलेला आहे आणि त्याला या वाढलेल्या कमाईचा आनंद मात्र घेता येत नाही. या पोस्टमध्ये त्याने त्याचे वडील सतत आजारी असतात, त्यांच्या उपचारासाठी मोठा खर्च झाला असून यामुळे त्याच्या कुटुंबावर मोठे कर्ज आहे असे नमूद केले आहे. त्याच्या मागील पगारातील बरीचशी रक्कम ही कर्जाचे हप्ते आणि वडिलांच्या आजारपणाला गेली. त्यानंतर आता महागड्या शहरात स्थलांतर केल्यामुळे तिथे राहणीमानाचा खर्चसुद्धा वाढला. त्याला महिन्याला 70 ते 75 हजार रुपये खर्च होतो. त्यामध्ये घरभाडे, किराणा आणि इतर EMI यांचा समावेश आहे. तरुणाने पुढे म्हटलं आहे की त्याला त्याची मासिक SIP 2,000 रुपयांवरून 15,000 रुपये करायचे आहे. त्याच्या पालकांसाठी वैद्यकीय विमा आणि कर्ज लवकर फेडण्याचे नियोजन आहे. त्याला येत्या 2 वर्षात लग्न करायचे असून त्यासाठी त्याला बचतसुद्धा करायची आहे. दरम्यान या तरुणाची पोस्ट व्हायरल होताच एक युजर्स असं म्हणाला की तू तुझ्या पालकांचे कर्ज फेडत आहेस. तू स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यास आणि चांगल्या प्रकारे जगण्यास सक्षम आहेस. मी तर असं म्हणेन की एक व्यक्ती म्हणून तू आयुष्यात यशस्वी झाला आहेस. भावा, ध्येय म्हणजे आनंदी राहणे आणि इतरांची काळजी घेणे हेच असायला हवं.